आज आपण अगदी मस्त आणि चमचमीत असा काळा वाटाण्याची रस्सा भाजी किंवा ग्रेव्ही करणार आहोत. बऱ्याच वेळा काळा वाटाणा आहे तो नीट शिजला जात नाही, त्यामुळे आपण करायचे टाळतो. पण आज मी तुम्हाला मस्त अशी ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही वापरली तर तुमचा वाटाणा आहे तो मस्त शिजला जातो. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर रात्री मी हा काळा वाटाणा आहे तो एक वाटी भिजत घातलेला होता. आता इथं बघू शकता मस्त असा तो फुलला गेलेला आहे. आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये हा आपण शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये आता हा वाटाणा आहे तो मी घालून घेत आहे. बऱ्याच वेळा आपला वाटाणा शिजत नाही, त्यामुळे आपण हे करायचं टाळतो. त्यामुळे मी इथं काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आता वाटाणा पूर्ण भिजू भिजेल एवढं आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. तेल तुम्ही नक्की आवर्जून घाला. तेल घातल्यामुळे वाटाणा आहे तो मस्त अगदी मऊसूत शिजला जातो. आता झाकण बंद करून ह्याला मीडियम गॅसवर तीनच शिट्ट्या घे करून घ्यायच्या आहेत. आता इथं कुकर एका बाजूला लावलेला आहे, तोपर्यंत आपण लागणारं वाटण तयार करून घेऊया. आता एक उभा चिरलेला कांदा आहे तो कढईमध्ये हलकंसं तेल घालून आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच मी इथं ओल्या नारळाचा किस आहे तो पण एक वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ नसेल तर तुम्ही सुकं नारळ घेत सुकं खोबरं वापरलं तरी पण चालेल. आता हे हलकंसं आपल्याला गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे ना ओलं नारळ आणि कांदा आहे तो छान परतून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे. आता यातच आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, लसूण, आलं आणि एक थोडासा मिरचीचा तुकडा घालायचा आहे. असं वाटण जर तुम्ही केलं तर अगदी मस्त आणि चवीला पण अप्रतिम लागतं. आता हे वाटण इथं तयार झालेलं आहे. तुम्हाला इथं वाटाणा पण शिजलेला आहे. तुम्हाला इथं प्रेस करून दाखवते. हे बघा, अगदी मऊसूत मस्त तीन शिट्ट्यांमध्येच हा काळा वाटाणा शिजला गेलेला आहे. आता त्याच कढईमध्ये एक दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. जिरे पाव चमचा घालायचा आहे आणि जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते वाटण आपण तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडी कांदा आणि खोबरं भाजलं होतं, त्यामुळे परत परतून हलकंसं घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातलेले आहे, एक चमचा लाल कांदा लसूण मसाला घातलेला आहे. एक चमचा धने पावडर घातलेली आहे. एक चमचा जिरे पावडर घालायची आहे. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे छान आपल्याला तेलामध्ये मसाले आहेत ते परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जर मसाले आपण परतले तर त्याचा कलर पण छान येतो आणि मस्त अशी तर्री तयार होते. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे छान मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. आता ज्या भा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून हे मी पाणी ह्याच्यात ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला जशी कन्सिस्टन्सी भाजीची हवी आहे त्याप्रमाणे ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. आता ह्या ग्रेव्हीपुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण वाटाणा शिजताना आपण मीठ घातलेलं होतं. आता ह्याच्यात आपण शिजवलेला जो काळा वाटाणा आहे तो घालून ह्याला एक झाकण लावून आपल्याला पाच ते सात मिनटं शिजवून द्यायचं आहे, कारण वाटाणा पूर्ण मसाल्यामध्ये ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे. आता इथं बघू शकता मस्त असा वाटाणा ग्रेव्हीसोबत छान परत शिजला गेलेला आहे. दाटसर अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. वाटाणा आपला अगदी मऊसूत शिजला होता, त्यामुळं परत त्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. शेवटी कोथिंबीर घालून आपला मस्त इथं काळ्या वाटाण्याचा रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी सकाळच्या गडबडीमध्ये पण हा मस्त असा शिजला जातो. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम.